MARATHWADA EXPRESS NEWS नेटवर्कमध्ये सर्वांचे स्वागत. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला टच करा. दररोज रहा अपडेट. 618 गुण घेऊन हर्षदा सामालेचे नीट परीक्षेत घवघवीत यश. वडिलांचे एक छत्र हरवलेले असताना देखील हर्षदा बबिता अर्जुनराव सामालेने नीट परीक्षेत घवघवीत यश मिळवले आहे. आणि हर्षदा बबिता अर्जुनराव सामले हिने कोणत्याही खाजगी क्लासेसमध्ये भाग न घेता नीट परीक्षेमध्ये 720 पैकी 618 गुण घेऊन घवघवीत यश संपादन केले. हुशार कन्यारत्न म्हणून तिचे कौतुक होत आहे. या यशाबद्दल सर्वांनी हर्षदाची आई बबिता अर्जुनराव सामाले यांनी मुलगा मुलगी भेद न करता हर्षदाचे वडील अर्जुनराव सामाले यांनी हर्षदा अगदी 1 वर्षाची असताना देवाज्ञा झाले होते, तरी धीर न सोडता बबिता अर्जुनराव सामाले यांनी आपली मुलगीच आपला मुलगा आहे असे समजून हर्षदाला चांगले शिक्षण व संस्कार देऊन तिला घडवले. त्याचाच परिपाक म्हणजे आज हर्षदाने आईने केलेल्या कष्टाची जाणीव ठेवून कोणत्याही खाजगी क्लासविना तब्बल 618 गुण घेऊन आईच्या कष्टाची चीज केली आहे. या यशाबद्दल सर्व परिवार आणि सर्व शिक्षक यांनी सामले परिवार आणि देशमुख परिवार व सदस्य परिवार, सय्यद परिवार तमाम महाराष्ट्रातून कन्यारत्न म्हणून हर्षदाचे आनंद व्यक्त करत आहे. हर्षदाला पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देत आहेत.